मिरजेतील स्टँड परिसरात मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त मिरज ऑटो रिक्षा युनियन सांगली जिल्हा टम्मू फ्रेंड सर्कल यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. हे महाप्रसाद गेले 40 वर्षांपासून साजरा करत आहेत आणि हे मंडळ नेहमीच दरवर्षी एक सामाजिक कार्य करत असून यामुळे मिरज ऑटो रिक्षा युनियन सांगली जिल्हा टम्मू फ्रेंड सर्कल मिरज यांचं कौतुक होत आहे. तसेच या महाप्रसादाचे सुरुवात माजी नगरसेवक निरंजन आवटी, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, माजी नगरसेविका डॉक्टर नरगिस सय्यद, ॲडव्होकेट बिल्किस बुजरुक शेख, सामाजिक कार्यकर्ते असलमभाई काझी, सादिक बुजरुक आणि सांगली जिल्हा चालक मालक संघटना कार्याध्यक्ष मनसूर नदाफ यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमांमध्ये आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे स्वागत आणि सत्कार मंडळाकडून करण्यात आलेला आहे. तसेच या महाप्रसादाचे नेटके नियोजन मिरज ऑटो रिक्षा युनियन सांगली जिल्हा टम्मू फ्रेंड सर्कलचे अध्यक्ष मोहीनभाई खताल, खुदबुद्दीन शिकलगार, अफसर मुजावर, नौशाद मोमीन, जहांगीर दर्यावर्दी, दिलावर जमादार, सागर वाघमारे, सादिक खताल, लतीफ काझी, कलंदर रोपडे आणि समस्त मिरज ऑटो रिक्षा युनियन सांगली जिल्हा टम्मू फ्रेंड सर्कलचे कार्यकर्ते आणि हितचिंतक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. N24 Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
आज मिरज बस स्टँड परिसरामध्ये मिरज ऑटो रिक्षा युनियन यांच्या वतीने पैगंबर जयंतीनिमित्त महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. उपस्थित आहेत आणि महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. या सर्व ऑर्गनाईज केलेल्या सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करते आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा.
मिरज शहरामध्ये मिरज बस स्टॉपच्या जवळ मिरज ऑटो रिक्षा युनिट यांच्यातर्फे हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जयंतीनिमित्त महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. यावेळी उत्तमरित्या त्यांनी आयोजन केलेले आहे. महिलांसाठी वेगळी सोय केलेली आहे, पुरुषांसाठी वेगळी केलेली आहे. सर्व धर्माचे लोक एकत्रित येऊन हे महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामुळं मी त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देते आणि इथून पुढे हा कार्यक्रम असंच त्यांनी प्रत्येक वर्षी घ्यावा आणि ही आमची शुभेच्छा.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.